नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. विनापरवाना रेतीची वाहतूक करणारा टिप्पर रंगेहात पकडला. भंडारा LCB ची कारवाई. 18 लक्ष 20 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. पहाटेच्या सुमारास वैनगंगा नदी घाटातून अवैधरित्या विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करीत असलेला टिप्पर रंगेहात पकडून त्यावर कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई दिनांक 12 मार्च रोजी पहाटे 4:30 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील विरली बुद्रुक येथे भंडारा LCBच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी केली. या घटनेतील टिप्पर चालक दीपक श्रीकृष्ण सोंडवले व 24 वर्षे, राहणार बोडकीपेठ, तालुका कुही, जिल्हा नागपूर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून रंगेहात पकडलेला टिप्पर लाखांदूर पोलीस ठाण्यात जमा करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार पहाटेच्या सुमारास भंडारा LCBचे कर्मचारी गस्तीवर असताना विरली बुद्रुक परिसरात रेतीची अवैध वाहतूक करणारा एक टिप्पर विरली बुद्रुक रोडने येणार असल्याची गोपनीय माहिती गस्तीवरील पोलिसांना देण्यात आली. त्यावरून गस्तीवरील पोलीस विरली बुद्रुक चौकात असताना पहाटे 4:30 वाजताच्या सुमारास विरली बुद्रुक मार्गाने निळ्या पांढऱ्या रंगाचा अशोक लेलँड कंपनीचा MH 49 AT 5185 क्रमांकाचा टिप्परमध्ये अवैधरित्या 5 ब्रॉस रेती वाहतूक करताना रंगेहात मिळाला. त्यावरून गस्तीवरील पोलिसांनी सदर रेती भरलेला टिप्पर ताब्यात घेऊन टिप्पर चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. भंडारा LCBने केलेल्या कारवाईत 18 लक्ष रुपये किमतीचा टिप्पर व सुमारे 20,000 रुपये किमतीची 5 ब्रॉस रेती असा एकूण 18 लक्ष 20 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार सतीश सिंगंजुळे व पोलीस अंमलदार विकास रणदिवे करीत आहेत.